SURYA WARTA NEWS.
Pahalgam येथील अतिरेकी हल्ल्याच्या निषेधार्थ पैठण शहर कडकडीत बंद. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे अतिरेक्यांनी केलेल्या राक्षसी हल्ल्याच्या निषेधार्थ पैठण शहर बंद, श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पैठण शहरातील सर्व व्यापारी यांनी आपली दुकाने बंद ठेवून बंदला पाठिंबा दिला. तसेच बस स्टँड चौकात सकल हिंदू समाज व सर्वपक्षीय पदाधिकारी यांच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. या दरम्यान पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देऊन मागणी करण्यात आली. यावेळी माजी राज्यमंत्री अनिल पटेल, पाचोडचे सरपंच शिवराज भुमरे, माजी आमदार संजय वाकचौरे, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, सूरज लोळगे, राखीताई परदेशी, माजी उपनगराध्यक्ष रेखाताई कुलकर्णी, शिवसेना शहर महिला आघाडीचे संघटक वैशाली परदेशी, अश्विनी लखमले, सोमनाथ परळकर, देवीदास शेळके, खुशाल भवरे, चेअरमॅन किशोर चव्हाण, मराठा महासंघाचे आतिश गायकवाड, छावाचे किशोर सदावर्ते, साईनाथ कर्डिले, किशोर तावरे, विजय चाटुपळे, प्रकाश वानोळे, डॉक्टर राम लोंढे, कल्याण बरकसे, शेखर शिंदे, योगेश गव्हाणे आदींनी श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी दहशतवाद्यांना कठोर शासन करण्याच्या मागणीचे निवेदन नायब तहसीलदार प्रभाकर घुगे यांना श्याम पंजवानी, योगराज बुंदिले, राजकुमार रोहरा, मनोज लोहारे, राजेंद्र गोरडे, यश आहुजा, अंगद खरात, ज्ञानेश्वर दहिवाळ यांच्या वतीने सर्वपक्षीय पदाधिकारी यांनी दिले. SURYA WARTA NEWS, तुषार नाटकर, पैठण.
हो श्यामशेठ, हो श्यामशेठ, हे पटेल साहेब आले, सूरजजी लोळे पटेल साहेब. हो सोमनाथ शेठ, हो सोमनाथ शेठ, हे पहा तहसीलदार साहेबांना.